तर जगप्रसिद्ध नागपुरी संत्र्यांच्या दरात मोठी घसरण झाली आहे. कळमना ठोक फळ बाजारात संत्री 8 ते 15 रुपये किलो झाली आहेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत संत्र्याला आता निम्मा दर मिळतोय आणि दर पडल्यानं संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च सुद्धा निघत नाहीये. संत्र्याचे दर पडल्यानं संत्रा उत्पादक शेतकरी हवालदिल झालाय. उत्पादन चांगलं आलंय पण दर पडल्यानं या शेतकऱ्यांवरती संकट ओढावलं गेलंय आणि किरकोळ बाजारात संत्री महाग आहेत पण शेतकऱ्यांना मात्र अगदी कवडीमोल भावात विकावी लागतायत.
मी सध्या आहे नागपुरातील कळमना फ्रूट मार्केटमध्ये. नागपुरी संत्र्याची आवक जी आहे ती चांगली होत आहे सध्या बाजारात, परंतु दर मिळत नसल्यानं शेतकरी जे आहे ते हवालदिल झालेले आहे. आपण बघू शकतो कोरोनाचा मार आणि त्यानंतर ही जी परिस्थिती आहे त्यामुळे गेल्या वर्षी या तुलनेत यावर्षी नागपुरी संत्र्याचे दर जवळपास निम्म्यानं घटलेले आहे. म्हणजे गेल्या वर्षी जवळपास 20 ते 25 रुपये किलो ठोक बाजारात संत्रा विकला जायचा. आत्ता जो आहे भाव आहे 800 ते 1000 रुपये क्विंटल, म्हणजे 8 ते 10 रुपये 12 रुपये किलो हा संत्रा विकला जातो. हे बघा, एक नंबर क्वालिटीचा हा संत्रा आहे. तुमच्यापासून सुरुवात करतो. गजबे भाऊ, काय सांगणार, काय परिस्थिती आहे भावाची?
भावाची परिस्थिती पाहिल्या अर्थाने मागच्या वर्षीपेक्षा कमीत कमी अर्ध्यामध्ये भाव आहेत. मागच्या वर्षी 15 ते 20-25 पर्यंत भाव होते, यावर्षी 8 ते 10 पर्यंत भाव आहेत आणि आम्हाला न परवडणारे आहे.
8 ते 10 रुपये किलो, 8 ते 10 रुपये किलो.
बस बस 8 ते 10.
तू काय सांगशील, तू तरुण शेतकरी आहे, संत्री घेऊन आला, काय परिस्थिती आहे, भाव मिळतोय व्यवस्थित?
भाव काहीच नाही, 5-6 हजार रुपये टन, 7, 8, 9 हजार रुपये टन, म्हणजे 12पर्यंत चालू आहे सुरुवात, आखरी त्याच्यावर नाही आहे.
मग कोरोनाची परिस्थिती आणि त्यामुळे उठाव नाही मालाला, त्यामुळे दर जो आहे तो निम्म्यानं कमी झालेला आहे संत्र्याचा आणि शेतकरी हवालदिल आहे, संकटात आहे. कॅमेरामॅन सुजित राठोडसह गजानन उमाटे, TV9 Marathi, Nagpur.